गेल्या 10 दिवसापूर्वी आपल्यातल्या या गावचे सुपुत्र रामदादा बोरचटे गेले आणि त्यांना अखेरचा निरोप नेण्यासाठी आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी, त्या कुटुंबाच्या दुःखात सहभागी होण्यासाठी जमलेल्या बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने गेल्या अनेक काळ सकाळपासून आपण अनेक भाषणं ऐकतोय, अनेक विचार ऐकतोय आणि हे लोक का बोलतात, तर एका माणसाने एवढं मोठं काम केलेलं आहे की त्या कामाबद्दल प्रत्येकाला बोलावं वाटतं. या तालुक्यामध्ये मला आठवतं की हा पूर्व पट्ट्याचं राजकारण होत असताना मग झांबर शेठ असतील, हरिभाऊ शेठ असतील, दशरथ शेठ काकडे असतील, ह्या सगळ्या मंडळी, रामचंद्र पाटील असतील, ह्या सगळ्या मंडळींच्या बरोबरचा एक तरुण कार्यकर्ता म्हणून धोंडीराव पिंगट आणि रामदादा बोरचटे हे काम करायचे. आणि खऱ्या अर्थाने जुन्या पिढीचा सांगावा ज्यांच्यामध्ये होता, जुन्या पिढीचा आदर्श ज्यांच्यामध्ये होता, असे हे रामदादा बोरचटे एक एव्हरग्रीन नेतृत्व कायम, म्हणजे आम्ही त्यांना जुन्नर तालुक्याचे पंडित नेहरू म्हणायचो. एक आनंदाने अत्यंत चांगलं राहणीमान, अत्यंत हसरा चेहरा, सगळ्यांशी मिश्किलपणे वागण्याची सवय आणि त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पद उपभोगलं असेल, या गावच्या अनेक संस्थांमध्ये काम केलं असेल, रयत शिक्षण संस्थेमध्ये काम केलं असेल. खऱ्या अर्थाने जिथे जिथे रामूदादांनी काम केलं त्या पदांना प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम दादांनी आयुष्यामध्ये सातत्याने केलं. काही माणसं पदामुळे मोठे होतात, पण रामूदादांनी स्वतःमुळे पद मोठे केले. अशा प्रकारचं एक कर्तृत्व त्यांच्यामध्ये होतं. एक जुन्या पिढीचा जाणता नेता. आम्ही काम करत असताना मग वल्लभ शेठचं इलेक्शन असेल, दिलीप ढमढेरे साहेबांचं इलेक्शन असेल, या सगळ्या निवडणुकांच्या मध्ये काँग्रेस पक्षाचा आणि शरद पवारांचा विचार सातत्याने घेऊन चालणारा कार्यकर्ता. आणि 1985 साली पिंपळगाव जोग्याचं धरण झालं पाहिजे म्हणून वल्लभ शेठ आमदार झाले पाहिजे अशा प्रकारचा नारा लावून वल्लभ शेठला निवडून आणणारा हरिभाऊ शेठच्या आणि रामचंद्र पाटलाच्या नेतृत्वाखालचा एक मोठा कार्यकर्ता म्हणून रामदादाची ओळख होती. रामदादाने या भागाला पाणी देण्याचं काम केलं आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारे सहभागी होण्याचं जे काम केलं ते राजकीय पदापेक्षा देखील त्यांनी मोठं काम केलं असं म्हटलं तर वावगं होणार नाही. एक ट्रान्सपोर्टच्या व्यवसायात असलेलं एक सुसंपन्न बोरचटे कुटुंब आणि त्या कुटुंबाचं नेतृत्व करणारा हा नेता या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये शरद पवारांच्या माध्यमातून दबदबा निर्माण करू शकला आणि एक चांगलं काम करून लोकांना सावली देऊ शकला. अशा प्रकारची सावली देण्याचं काम या पुढील काळामध्ये पुनश्च त्यांच्या चिरंजीवांच्या येऊन ठेपलेलं आहे. आपण सर्वजण त्या चिरंजीवांना आणि बाराशे बोरचटे यांना मदत करूया. आणि एक रामूदादाने विचाराचा जो वटवृक्ष लावलेला आहे तो विचाराचा वटवृक्ष वाढवण्याच्या दृष्टीनं यापुढील काळात आपण आपल्या या तालुक्यातील सर्वच नेते मंडळींनी काम करावं अशा प्रकारची एक नम्र प्रार्थना सगळ्यांना करतो.